नगर एमआयडीसी परिसरात सह्याद्री चौकातील बंद पडलेल्या सह्याद्री कंपनीच्या आवारात संदीप उर्फ बाळू कमलाकर शेळके याचा दगडाने ठेचून निर्घृणपणे खून केल्याची घटना शुक्रवारी तेवीस फेब्रुवारीला सकाळी उघडकीस आली. या खुनाचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवघ्या तीन दिवसात उलगडा केला असून खून करून उत्तर प्रदेशातील आग्रा येथे पळून गेलेल्या दोघा आरोपींना जेरबंद करण्यात आले आहे. विशाल चिंतामण जगताप वय बावीस, राहणार चेतना कॉलनी, दांगटमळा एमआयडीसी आणि साहिल शेरखान पठाण वय वीस, राहणार लेंडोळीमळा, नागापूर एमआयडीसी अशी दोघांची नावे आहेत. खुनाची घटना घडल्यानंतर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानुसार या गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी सुरू केला. त्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात आणि अंमलदार रवींद्र कर्डिले, विशाल दळवी, भीमराज खरसे, फुरकान शेख, देवेंद्र शेलार, विजय ठोंबरे, सागर ससाणे, आकाश काळे, प्रशांत राठोड आणि अर्जुन बडे यांचे पथक नियुक्त करण्यात आले. आजूबाजूस राहणाऱ्या लोकांकडे आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना मयत संदीप शेळके हा एकवीस फेब्रुवारी रोजी विशाल जगताप आणि साहिल पठाण यांच्यावर देशी दारूच्या दुकानात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पुढील तपास करत संशयित इसम हे शहागंज मोहल्ला, जिल्हा आग्रा, राज्य उत्तर प्रदेश येथे असल्याचे खात्री झाल्याने पथकाने सदर ठिकाणी जाऊन त्यांना शिताफीने ताब्यात घेतले. जगताप आणि पठाण यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यांना अधिक विश्वासात घेऊन गुन्ह्याबाबत चौकशी केली असता संदीप शेळके याच्यावर अनैसर्गिक संभोग करण्याचा प्रयत्न करताना संदीप याने विरोध करताच आरोपींनी जवळ असलेल्या नायलॉन पट्टीने गळा आवळून आणि दगडाने डोके आणि चेहरा ठेचून त्याला जीवे ठार मारले असल्याचे सांगितले. या आरोपींना पुढील तपासकामी एमआयडीसी पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास एमआयडीसी पोलीस करत आहेत.
दिनांक तेवीस दोन रोजी एम I D C परिसरामध्ये संदीप उर्फ बाळू कमलाकर शेळके याचा मृतदेह मिळून आलेला होता. सदर व्यक्तीस नायलॉन पट्टीने गळा आवळून तसेच दगडाने डोके व चेहरा यावर दगड मारून चेहरा विद्रूप केलेला होता व त्यात त्याचा मृत्यू झालेला होता. सदरबाबत M I D C police स्टेशनला कलम तीनशे दोन दोनशे एक भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. मारणारे हे अनोळखी व अज्ञात असल्याने स्थानिक गुन्हे शाखा तसेच पोलीस स्टेशन यांचे पथक तयार करण्यात आलेले होते. पथकाने संयुक्तरित्या तांत्रिक विश्लेषण, माहितगार माहितगार व्यक्ती यांच्याकडून माहिती घेऊन तसेच सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे काही गोष्टी निष्पन्न केल्या होत्या. त्याप्रमाणे एम I D C परिसरातीलच विशाल जगताप व साहिल शेरखान पठाण हे दोघं त्याच्यासोबत दारू पिताना आढळून आलेले होते. त्याप्रमाणे पथकाने दोघंही इसमांना आग्रा येथे जाऊन ताब्यात घेतलेलं आहे. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना अधिक विचारपूस करता या तिघही जणांनी, मयत आणि इतर दोघं जण यांनी एकत्र बसून दारू पिलेली होती आणि खूप दारूच्या नशेच्या आहारी असल्याने त्यांना अनैसर्गिक संभोगाची इच्छा झाल्याने ते त्या इसमाला एम I D सीमधील त्या सुनसान परिसरामध्ये घेऊन गेलेले होते व त्याने ते कृत्य करण्यास विरोध दर्शवल्यानेच त्यांनी त्याचा खून केल्याबाबत कबुली दिलेली आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.